Cetaphil Cetaphilचं जे प्रोडक्ट आहे अप्रतिम आहे. ह्याची क्वांटिटी बेस्ट आहे, क्वालिटी बेस्ट आहे आणि साईड इफेक्ट अजिबात अजिबात नाही आहे. मी बऱ्याच वर्षापासून Cetaphilचं क्लिन्झर, मॉइश्चरायझर आणि नाईट क्रीम यूज करते, जे स्किनसाठी खूप खूप इफेक्टिव्ह आहे आणि याचा जे इफेक्ट आहे तुम्ही बघू शकता. मी थोडंफार क्लिन्झर हातावरती घेतलेलं आहे, सोबत कॉटन घेतलेलं आहे. कॉटननी सगळ्या स्किनवरती मी अप्लाय केलं आणि अप्लाय केल्यानंतर मी कॉटननी सगळं व्हिडिओ बघितल्याप्रमाणे तुम्ही मी सगळं क्लीन केलेलं आहे. आणि सेकंड टाईम मी थोडं क्लिन्झर घेऊन परत एकदा क्लीन केलेला आहे चेहरा आणि जे डस्ट, चिकटपणा जो काही चेहऱ्यावरती माझा साचला होता तो म्हणजे अगदी सॉफ्ट स्किन झाल्यासारखं मला वाटते. नाहीतर खरपडीत कशी तरी माझी स्किन झाली होती, चिकट चिकट. बऱ्याच दिवसापासून मी स्किनकडे लक्ष दिलं नव्हतं. तर तुम्ही बघू शकता कॉटनला खूप सारी घाण निघून आलेली आहे. आणि क्लिन्झर करतात हे अप साईडनीच करायचं, कारण आपलं ब्लड सर्क्युलेशन हे खालच्या दिशेने होते. तर नेहमी मसाज म्हणा किंवा मग क्लिन्झर म्हणा, हे अप साईडने केले की आपलं रक्तभिसरण चेहऱ्याचं चांगलं राहतं. आणि एक महिन्यातनं जरूर फेशियल हे करायला पाहिजे, कारण ब्लड सर्क्युलेशन सर्क्युलेशन व्यवस्थित होण्यासाठी फेशियल हे खूप छान आहे. तर घरच्या घरी तुम्ही करू शकता ज्या पद्धतीने मी करत आहे आता. तर माझं झालं आता क्लिन्झर आणि चेहरा मी आता धुवून घेते. अप साईडने मी सगळ्या बाजूनी थोडंफार मसाज करून घेतलेला आहे, गालाला, परत चीक्स, डोळ्याला आणि डोळ्याला जे मधलं करंगडीच्या करंगडीच्या बाजूला जे फिंगर असतं त्यानेच मसाज करायचा, कारण आपल्या डोळ्याची स्किन हे खूप नाजूक असते. तर मी आता क्लिन्झर करून घेतलेला आहे, थंड पाण्याने चेहराही धुवून घेतलेला आहे आणि सॉफ्ट काप कापडाने मी व्यवस्थित पुसून घेतला आहे. आणि बघू शकता तुम्ही आता स्किन कशी वाटते, अगोदरपेक्षा थोडी बेटर वाटते, कारण अगोदर खूप चिकट आणि घाण झाली होती माझी स्किन, डेड स्किन पण खूप साचलेली आहे. आणि आत्ता अप्लाय करते मी ॲलोवेरा जेल, जे की चंदनचा आहे. कुठलाही तुम्हाला मेडिकलमध्ये अवेलेबल मिळ आहे, तर कुठूनही तुम्ही बाय करू शकता हे ॲलोवेरा जेल. तर मी आत्ता अप्लाय केलेलं आहे. थंड थंड वाटतं चेहऱ्याला, छान फील होतं आहे. आणि आठवड्यातनं एकदा तरी स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे, स्पेशली स्किनकडे, कारण स्किनकडे दुर्लक्ष केलं तर स्किनवरती डेड स्किन साचल्या जाते आणि ते काढणं फार गरजेचं असतं.
ॲलोवेरा जेल,
तर माझी फायनली आता क्लिन्झर क्लिन्झिंग झालेली आहे.
Cetaphilचं क्लिन्झर,
तुमच्या जोडीला मी हा व्हिडिओ शेअर करते.
लिप बाम, टीनचा हा लिप बाम टिंट,
आणि परत हे जे टिंटचं <coughs> लिप बाम आहे आणि हे लिप बाम खूप छान आहे, नॅचरल आहे, ह्याच्यामध्ये केमिकल नाही आहे आणि Cetaphilच्या ह्याच्यामध्ये पण केमिकल नाही आहे.
तर खूप छान प्रोडक्ट आहे हे. तुम्हाला जर हवं असेल तर मी याचे लिंक तुम्हाला देते, बाय करा. इथे तुम्हाला ॲलोवेरा जेल कुठेही मिळेल, कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला अवेलेबल असेल हे.
आणि aloe vera अल ॲलोवेरा जेल तर तुम्हाला माहितीच आहे, बेस्ट आहे.
आणि Cetaphil पण मिळेल.
तर ही माझी आजची तुमच्या जोडी.
आणि हे जे आहे.